लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
मुंबईची क्राय संस्था यांच्या वतीनं पारधी समाज, पंच कमिटी आणि प्रशासकीय अधिकारी यांचं संयुक्तपणे बालविवाह आणि बालकामगार प्रश्नावर चर्चासत्र पार पडलंय. तर बालविवाह होऊ देणार नाही असा ठराव पारधी समाजातील जात पंचायतच्या पंचमंडळानं घेतलाय. या चर्चासत्राचं उद्घाटन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणच्या सचिव तथा न्यायाधीश भाग्यश्री पाटील यांच्या हस्ते झालं. संवेदनशीलतेनं पारधी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन दोन पावलं पुढं राहील अशी भावना न्यायाधीश भाग्यश्री पाटील यांनी व्यक्त केली आहे.
आपण ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही त्या सगळ्यांची यादी द्या. मी माननीय जिल्हाधिकारी सालीमठ साहेब यांच्याशी आजच बोलते आणि लवकरात लवकर तुमच्या सगळ्यांसाठी आपण एक कॅम्प घेऊ. तुम्हाला आधार कार्ड कसे मिळतील यासाठी आपण निश्चितच प्रयत्न करू. आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मला एक सांगायला आनंद यासाठी होतो की अतिशय संवेदनशील मनाचे आमचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री सुधाकरजी यार्लगड्डा साहेब आहेत. कुठलाही का कार्यक्रम कागदोपत्री न राहता त्या कार्यक्रमामधून काहीतरी सामाजिक संदेश पेरता आला पाहिजे अशा सक्त सूचना त्यांनी आम्हाला केलेल्या आहेत. आणि मागे असंच दिव्यांगासाठी कार्यक्रम राबवत असताना असं निदर्शनास आलं की मागच्या वीस वर्षापासून इथे अनामप्रेम म्हणून दिव्यांगाविषयी काम करणारी एक संस्था आहे, तर दिव्यांगांना आधार कार्ड मिळाले नाही. ते जवळपास पाच ते सहा वेळा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेले, मात्र त्यांच्या हाताला ठसे नसल्यामुळे आधार कार्ड नाकारले गेले. एक तांत्रिक त्रुटीमुळे ते आधार कार्ड नाकारण्यात आले. अर्थात दिव्यांगांना हातावर चालावं लागतं, त्याच्यामुळे त्यांच्या हाताला ठसे राहत नाही आणि त्या मशीनमध्ये ते ठसे उमटत नसल्यामुळे त्यांना ते आधार कार्ड मिळाले नाही.
आमचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री सुधाकर यार्लगड्डा साहेब यांच्या कानावरती हा प्रश्न आम्ही नेल्यानंतर सालीमठ साहेबांशी आमचं लगेच बोलणं झालं आणि अवघ्या चार दिवसामध्ये आम्ही जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामध्ये या आधार कार्डसाठी सर्व यंत्रणेसहित एका कॅम्पचं आयोजन केलं आणि चोवीस दिव्यांगांना आधार कार्ड वितरित करण्यात आलं.
कुठं काय झालं की एक पारधी समाजात अरे यांनी काय केलं असेल, त्यांनी काय केलं असेल किंवा त्यांनी चोरी केली असेल किंवा नाही, असं नाही, सगळेच आहेत, सगळेच करतात, सगळेच करत नाही असं नाही. परंतु मला सगळ्यांना एक आव्हान आहे की आपण आपल्या घराच्या ज्या ठिकाणी वाडी वस्ती घर आहे किंवा बंगला आहे त्याच्या आजूबाजूला सीसीटीव्ही कॅमेरे लावले की जेणेकरून आपण ते डिव्हाइस आपल्या बरोबर असं, जसं की सुप्याला मध्यंतरी एक ओपनिंग आम्ही केलं त्याच्या घराच्या मंत्रीच्या घरात की कुणी अरे हे काहीतरी केलं असेल, परंतु तुम्ही जर सकाळी रात्री त्या घरात गेल्यावर सकाळी बाहेर निघता, चारी बाजूने आपल्याला लावले ते एक दोन तीन कॅमेरे, तर तुम्हाला कोणी बोट दाखवायची काही गरज नाही तुमच्याकडे. तर या दृष्टिकोनातून ते करा. आणि दुसरं अजून एक की बऱ्याच गोष्टी आपल्यात आपल्यात तक्रारी एकमेकाच्या विरोधात होतात. नंतर तालुक्याच्या नाव मी नाव नाव नाही सांगणार, तालुक्याच्या हद्दीत भावानं भावाच्या विरोधात केले, बापाच्या विरोधात केले, आईच्या विरोधात केले. अरे म्हणजे हा काय प्रकार हा? बाप आई हे काय आपल्या मुलाला किंवा मुलीला ह्याला ह्या गोष्टी पळून नेणे किंवा हे करणे किंवा अशा चुकीच्या गोष्टी करू नका. कुणाचं तरी काहीतरी त्याच्या शिरवायचं मग यांना असं केलं मग त्याचं करायचं, ह्या गोष्टी करू नका. एक माझी विनंती राहील सगळ्यांना, आपण आपल्या सर्व बांधवांना त्या पद्धतीने सांगा. समाज कुठंतरी प्रोग्रेसिव्ह होत चाललेला आहे, कुठेतरी सुधारत चाललेला आहे. सर्व गोष्टी शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला ह्या गोष्टी सुधारण्याच्या फार मोठ्या संधी आहे आपल्याला, ती संधी आपण घ्या. अशा गोष्टीवर लक्ष न देता शैक्षणिक दृष्टिकोनातून प्रगती करून त्याच्यातून आपल्याला सामाजिक प्रगती, आपली औद्योगिक प्रगती किंवा स्वतःचा विकास आपल्याला करता येईल.
श्रीगोंदा तालुक्याचा पारधी जात पंचायतीच्या आधारित व आपल्या पारधी समाजाच्या तरुण युवक कार्यकर्त्याची कॅपॅसिटी बिल्डिंग जात पंचायतीच्या संदर्भात होती. या कार्यक्रमासाठी जिल्हा सत्र न्यायाधीश भाग्यश्री पाटील मॅडम या जिल्हा विधी प्राधिकरणमध्ये आहेत आणि ते न्यायाधीश आहेत नगरला. त्यांनी पण अमूल्य त्यांचे सर्व स्टाफ येऊन त्यांचं अमूल्य मार्गदर्शन केले. बरेचसे ॲडव्होकेट होते, जज होते आणि यामध्येच भोसले साहेब D Y S P नगर ग्रामीण हे भोसले साहेब पण या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यानंतर कालेकर साहेब सहाय्यक प्रकल्प अधिकारी भालेराव आणि संस्थेचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. याच्यामध्ये म पारधी समाजाचा मूळ मुद्दा म्हणजे आयडेंटिटीचा मुद्दा आहे, शिक्षणाचा संरक्षणाचा मुद्दा आहे आणि बालविवाह, बालमजूर, बालकामगार होणार नाही यासाठी पारधी जात पंचायतीमध्ये आज ठराव घेण्यात आले आणि या ठरावांद्वारे पारधी समाजातले जे पंच कमिटी आहे त्यांनी मान्य केलेले आहे की आम्ही इथून पुढे बालविवाह, बालमजूर, बालकामगार होणार होऊ देणार नाही. तसेच आम्ही या क्षेत्रामध्ये आमच्या आयडेंटिटीचा मुद्दा आम्ही मिळून घेऊ आणि त्यांनी या सर्व अधिकाऱ्यांसोबत एक खुली चर्चा करण्यात आली आणि या खुली चर्चेमुळे सरकारी अधिकारी आणि तहसीलदार आणि यांच्या कलेक्टर आणि सर्व न्यायाधीश यांच्यासोबत आदिवासी प्रकल्प कार्यालय यांच्यासोबत एकदम चांगली चर्चा झालेली आहे. त्यातून त्यांनी लवकरात लवकर कलेक्टरसोबत चर्चा करून हे सर्व आयडेंटिटीचा जो मुद्दा आहे तो मिळवून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी पारधी युवक कार्यकर्ते युवा मंडळ यांनी जात पंचायतीच्या विरोधामध्ये ज्यावेळेस दंड उपटले त्यावेळेस पंच कमिटीने सुद्धा त्यांना नमतं घ्यावं लागलं आणि त्यांनी या युवक मंडळाचं, युवा महिला मंडळाचं, मुलींचं ऐकावं लागलं आणि शिक्षण आणि संरक्षण या विषयावर आज त्यांनी ठोस निर्णय घेतलेले आहेत आणि गावामध्ये हे सर्व शिक्षणाच्या मुद्द्यावर पारधी समाजाची मुलं शाळेत कशी जातील यासाठी पंच कमिटीसुद्धा काम करणार आहे. आणि यासाठी आज चर्चासत्र आरणगाव इथं साई मंगल कार्यालयामध्ये करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी श्रीगोंदा आणि नगर तालुक्यातील दोन्ही जिल्ह्यातले मिळून एक चांगल्या पद्धतीचं असं डिस्कशन चर्चासत्र झालेलं आहे.
यावेळी नगर ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक संपत भोसले, दीपक कालेकर, सुनील भालेराव, क्राय संस्थेचे सल्लागार राजेंद्र काळे, बाल न्याय मंडळाच्या बेबीताई बोरुडे, ॲडव्होकेट अनुराधा येवले, सुहास शिंदे, संतोष काळे, चंद्रकांत काळे, अजित भोसले, नंदा साळवे, मंदा कांबळे, स्वाती नेटके, समाधान काळे यांसह पारधी समाज बांधव आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.